नमस्कार मित्रांनो, shree sai nursery lasur या चॅनलमध्ये मी सुदाम वंजारी आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत अशी एक सुगंधित फुलांची वेल, जी जर तुम्ही तुमच्या घरासमोर तुमच्या गार्डनमध्ये जर लावली तर इतका सुगंध देईल की तुम्ही तो सुगंध जर अनुभवला तर आनंदित होऊन जाल. इस इतका छान सुगंध या फुलांचा आहे. तर हे फुलं आहेत कुंदा, कुंद्याची ही फुलं आहेत. तर याचे वेल आपण नॉर्मली लावतो. तर या ठिकाणी बघू शकता किती छान अशी ही फुलं आलेली आहेत. आता या रोपांना मेंटेन कसं करायचं आणि या रोपांची काळजी कशी घ्यायची ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, नर्सरीतून जेव्हा तुम्ही हे कुंद्याचं रोप आणतात, जेव्हा आणतात त्यावेळेस त्याला फुलं आलेली असतात किंवा नसतात. परंतु जर त्याला फुलं तुम्हाला भरपूर प्रमाणात पाहिजे असेल तर काही गोष्टीची तुम्हाला काळजी घ्यावी लागते. तर ज्यावेळेस तुम्ही रो नर्सरीतून रोप आणतात, रोप आणल्यानंतर त्याला तुम्ही रोपट रिपॉटिंग करतात. तर रिपॉटिंग करताना त्या माती जे माती जे तुम्ही वापरणार आहेत त्या मातीमध्ये कंपोस्ट खत किंवा मग रासायनिक खत थोड्या प्रमाणामध्ये एन पी के तुम्ही जर वापरलं तर या रोपाला फुलं येण्यासाठी मदत होते. त्यानंतर या रोपाची वाढसुद्धा त्यामुळे खूप छान पद्धतीने होते. तर रिपॉटिंग करताना माती तुम्ही वापरली, मा मातीसोबत खत वापरलं आणि त्यानंतर पाण्याचं प्रमाण जे आहे तर त्या या रोपाला कमी द्यावं लागतं. जर जास्त प्रमाणात तुम्ही जर पाणी द्याल तर याला फुलं येत नाही. पाण्याचा थोडा ताण पडू द्या. म्हणजेच आता झाड ही रोप आहे पाण्यावर आलेलं आहे, माती सुकलेली आहे, तरीसुद्धा एक किंवा दोन दिवस थांबा. अशा पद्धतीने जर तुम्ही याला पाण्याचा ताण दिला तर हे रोप भरपूर प्रमाणात फुलं देतं आणि हे फुलं तुम्ही पूजेसाठी वापरू शकता किंवा सुगंधित म्हणून तुम्ही हे फुलं वापरू शकता. त्याचबरोबर हे फुलं तुम्ही गजऱ्यासाठी सुद्धा वापरू शकता. तर मित्रांनो, बघू शकता किती छान आणि सुंदर असे पांढऱ्या कलरची ही फुलं या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी बघू शकता कळ्या आलेल्या आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर जरूर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.